नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकता आपला कांदा रोप कसा आहे मित्रांनो, पाहू शकता. तर खूप छान पद्धतीने असं काडी म्हणजे एकच नंबर झालेली आहे. कांदा रोपाची काडी एकच नंबर झाली मित्रांनो. तर खूप छान पद्धतीने असं रोप झालेलं आहे. तर आपल्याला कांदा लागवडीसाठी काहीच अडचण नाही मित्रांनो. तर पाहू शकता कसं कांदाचं क्वालिटी, रोपाची क्वालिटी एकच नंबर आहे. तर मित्रांनो, अशी पद्धतीची काडी एकदम भक्कम काडी झालेली आहे. तर त्याला आपण उन्हात जरी लागवड केली तरी ती काही होणार नाही त्याला, आणि आपण पाणी संध्याकाळी जरी दिला तरी काय होणार नाही. अशा पद्धतीने कांदा रोप आपला खूप छान पद्धतीने झाले मित्रांनो. तर परत आपल्याला पुढचे कामं ते तयारी, तर आपलं इतर जे कांदा लागवडीसाठी आपण ते सारे वगैरे पाडलेले आहेत ते पाडून परत बांधण्याचं काम सुरू आहे आपलं मित्रांनो. परंतु त्या याच्या कांदा रोपसाठी आपल्याला ते व्यवस्थित रोपाच्या साठी आपण लागवडीसाठी जे असं आपण हे असं गोट बनवलेले आहे त्याचप्रमाणे असे एकमेकांना असे गोट बनवून त्याच याच्या रोपामध्ये लागवड केली जाते कांदा. तर त्यासाठी आपण आपला पूर्ण प्लॉट पाहू शकता मित्रांनो. हा एवढं मोठा प्लॉट आहे आपला कांदा रोपाचा. तर खूप छान पद्धतीने असं रोप आहे मित्रांनो. तर एकदम काडी म्हणजे एक नंबर झालेली आहे काडी. त्याला आपण लागवड करून संध्याकाळी जरी पाणी दिलं तरी काही अडचण येणार नाही. अशा पद्धतीने कांदा रोपाची काडी झालेली मित्रांनो. तर खूप छान पद्धतीने असं दिसत आहे रोप. तर खूप असं चांगलं आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपला कांदा लवकरात लवकर लागवड झाली पाहिजे मित्रांनो. परंतु भरपूर कामं असतात आपल्याला, एक एक काम एकच कामं नसतो. पण आता मात्र कांदा रोपासाठीच आपण खूप तयारी करत आहोत मित्रांनो. पण त्या एका दिवसात होत नाही, त्याला 2-4 दिवसामध्ये होतं. त्याला साऱ्या पाडणं, सारा बांधणं, तर खूप कामं असतात त्याच्यात, किरकोळ कामं मित्रांनो. त्याचप्रमाणे आपण पुढच्या आठवड्यात लवकरात लवकर लागवड करायचे प्रयत्न करत आहोत मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं शेतकऱ्याचं कामकाज सुरू आहे मित्रांनो. कांदा रोप एक नंबर झालेला आहे आणि मित्रांनो, आपलं लवकरात लवकर कांदा लागवडची तयारी करत आहे आपण मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो. आणि भेटू आपण खूप छानच्या असं मोठा एक ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.